नमस्कार. कर्वेनगरच्या वडार वस्तीच्या पुनर्वसनाचा विषय जो की SRAच्या विषयामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिक कर्वेनगर पोलीस चौकीमध्ये जमा झाले होते. त्यांनी SRAच्या अधिकाऱ्यांना विरोध करत ती मोजणी आणि त्या संबंधित नोटिसाचा कार्यक्रम हाणून पाडला होता. यानंतर आज तात्काळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्वप्नील दुधाने हे SRAच्या ऑफिसमध्ये गेले. SRAच्या ऑफिसमध्ये त्यांनी SRAच्या अधिकाऱ्यांशी, वरिष्ठांशी बैठक घेत याबाबतचा जाब अधिकाऱ्यांना विचारला आणि त्याचबरोबर नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणतंही काम करू नका अशा प्रकारचा निवेदन या अधिकाऱ्यांना सादर केलेलं आहे. या बैठकीत नेमकं काय काय घडलं, काय झाल्या चर्चा, याबाबत आपण स्वप्नील दुधाने यांच्याशी बोलतोय. काय म्हणतायत पाहूयात, काय म्हणतायत स्वप्नील दुधाने.
प्रभाग क्रमांक 30 कर्वेनगर उड्डाणपुलालगत असणाऱ्या वस्ती भागामध्ये दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकारी म्हणजे SRA अंतर्गत या भागामध्ये सर्वेक्षण करता या विभागाचे अधिकारी पोलीस संरक्षणासह कुठलीही परवानगी न घेता, कुठल्याही स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता सर्वेक्षण काम करण्याकरता पोचले. यावेळीस येथील सर्व स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात विरोध केल्यानंतर सुरुवातीला या अधिकारी वर्गाकडनं उडवाउडवीची उत्तर देण्यात आली, पण स्थानिक रहिवाशांचा विरोध लक्षात घेता नंतर या सर्व SRAच्या अधिकाऱ्यांनी काढता पाय घेतला आणि या संदर्भातच आज आम्ही पुणे शहर झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे म्हणजे SRAचे मुख्य कार्यकारी अधिकारी खडके साहेब आणि त्यांच्या अंडर काम करणाऱ्या उपजिल्हाधिकारी अर्चना यादव मॅडम यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये आम्ही स्पष्टपणे मागणी केली की अशा प्रकारचं सर्वेक्षण स्थानिक रहिवाशांना, स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन करणं आवश्यक होतं. एक प्रकारची ही नागरिकांची पूर्णपणे फसवणूक चाललेली आहे आणि ताबडतोब हा प्रकार आपण थांबवावा असं निवेदन त्यांना सादर करण्यात आलं. ज्यावेळेस त्यांच्याशी चर्चा करताना त्यांनी सुद्धा आपल्याला शब्द दिला की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे स्थानिक रहिवाशांना सांगून विश्वासात घेऊन जी काय प्रक्रिया असेल ती आम्ही करू, अन्यथा हा प्रकल्प रहिवाशांच्या संमतीशिवाय आम्ही करणार नाही असा शब्द त्यांनी आज आपल्याला दिला. त्यामुळे आज हा संवाद अतिशय सकारात्मक झाला आणि आज आम्ही त्यांना याबाबत प्रत्यक्ष भेटून निवेदन दिले. त्यामुळे माझी नागरिकांना नम्र विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारे घाबरू नका. एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत.